नमस्कार, मी शेखर जोशी. आपण ऐकताय शेजो उवाच. भाऊ तोरसेकरांचं भाकीत, मोदीच पुन्हा दिल्लीत. 2014मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. ज्येष्ठ पत्रकार आणि युट्युबर भाऊ तोरसेकर यांनी त्यावेळी मोदी पंतप्रधान होतील असं भाकीत वर्तवलं होतं आणि मोदी पंतप्रधान झाले. त्यानंतर 2019मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळीही तोरसेकर यांनी पुन्हा एकदा मोदीच पंतप्रधान होतील असं भाकीत वर्तवलं आणि ते दुसऱ्यांदा खरं ठरलं. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीतही पुन्हा मोदीच पंतप्रधान होतील असं भाकीत तोरसेकर यांनी व्यक्त केलं आहे. आधीची दोन भाकीतं खरी ठरल्यानं आता तिसऱ्यांदा वर्तवलेलं भाकीत खरंच ठरणार असा ठाम विश्वास तोरसेकर यांना आहे. उपलब्ध आकडेवारी, राजकीय विश्लेषण, पत्रकारितेतील प्रदीर्घ अनुभव याच्या बळावर तोरसेकर यांनी केलेलं भाकीत खरं ठरलं. तोरसेकर यांनी 2014मध्ये मोदीच का तर 2019मध्ये पुन्हा मोदीच का या दोन पुस्तकांच्या माध्यमातून आपले विश्लेषण भाकीत मांडलं होतं. आत्ताही तोरसेकर यांनी फक्त मोदीच या पुस्तकाच्या माध्यमातून पुन्हा मोदीच का याचं सखोल विवेचन केलं आहे. विशेष बाब म्हणजे ही तीनही पुस्तकं मोरया प्रकाशन यांनी प्रकाशित केली आहेत. फक्त मोदीच या पुस्तकाच्या मनोगतात तोरसेकर म्हणतात, लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने गेल्या 10 वर्षातील माझं हे तिसरं पुस्तक आहे. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत भारतीय मतदारांनी मी वर्तवलेलं भाकीत खरं ठरवलं. आता फक्त मोदीच हे पुस्तक प्रकाशित झालं आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणूक निकालाचा अचूक आकडा सांगण्याबरोबरच असे आकडे कुठून येतात आणि कशामुळे येतात ते समजवण्याचा प्रयत्न या पुस्तकातून केला आहे. निवडणुका जिंकण्यासाठी काम करावं लागतं. निवडणुकीतून जनतेकडून सत्तेचं वरदान मिळवताना सत्ता मिळाल्यास जनतेला अधिकाधिक सुखी कसं करता येईल असा विचार राजकीय पक्षांनी करणं अपेक्षित असतं आणि यातून जनमानस कसं बदलत जातं याचा अभ्यास हाही या पुस्तकाचा एक हेतू आहे. फक्त मोदीच या पुस्तकात 19 प्रकरणं आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत मोदी बहुमताने पुन्हा जिंकणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मुद्दा किती जागांनी, किती फरकाने आणि किती टक्के मते मिळवून मोदी पुन्हा 18वी लोकसभा जिंकणार इतकाच आहे. आणि त्या जागा किती, कशा आणि कुठून मोदींच्या पदरात पडणार याचे विवेचन आणि भाकीत या पुस्तकातील एकेका प्रकरणात भाऊ तोरसेकर यांनी केलं आहे.
निवडणुकांचे प्रकार, निवडणूक जिंकण्याचा निकष, उमेदवाराचे विभिन्न प्रकार, मतांच्या बेरजा आणि वजाबाक्या, सबळ दुर्बळ राजकीय पक्ष, मतसंख्या, टक्केवारी आणि ध्रुवीकरण, प्रगल्भ मतदारानं आणलेलं मोदी युग, नेहरू इंदिरा युगाचा अस्त, भाजप नावाची राजकीय पहाट, मोदी युगाचा आरंभ, सत्ताकारणाचे बदलते आशय, निवडणुकांची बदलती समीकरणं, 18व्या लोकसभेचे गणित आणि मोदी दिग्विजय हाच विरोधकांचाही अजेंडा अशी विविध प्रकरणे यात आहेत. पुस्तकातील प्रत्येक प्रकरणाच्या सुरुवातीला तोरसेकर यांनी Ayn Rand, Albert Einstein, Heinrich Heine, Winston Churchill, Walt Disney, Mark Twain, Plato, Andrew Jackson, Aristotle, George Bernard Shaw, Thomas Jefferson इत्यादी विचारवंत बुद्धिमत्तांचं एखादं वचन, विचार दिला आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या शर्यतीत मोदी उतरले. त्याच्या 2 वर्षाआधी त्यांनी रणनीती आखली होती आणि ती साधी सरळ होती. एकही मुस्लिम उमेदवार निवडून आला नाही तरी मोदींनी बहुमताचं सरकार बनवलं. त्यासाठी त्यांनी 17 ते 18% मुस्लिम मतपेढीला निकामी करण्याची हिंदू मतपेढी बनवली. मौलवींनी देऊ केलेली टोपी नाकारून मोदी हिंदू मनाचे ताईत झाले. मग 5 वर्ष सत्ता राबवताना मोदींनी लाभार्थी नावाची मतपेढी त्याला जोडली. त्यातून लोकसभेत आपले संख्याबळ वाढवले आणि आता तिसऱ्या लढतीत 18व्या लोकसभा निवडणुकीत उतरताना मोदींनी नवी तिसरी मतपेढी जोडून घेतली आहे. ती नवी मतपेढी महिला लाभार्थी अशी आहे. या 3 नव्या मतपेढ्या आणि त्यांच्या मतांचे गठ्ठे राजकारणाला निर्णायक वळण देऊ शकतात याचा 2014 पूर्वी कोणी विचारच केला नव्हता. यापूर्वीच्या 2 लोकसभा निवडणुकांमध्ये त्याची ओळखही कोणाला नव्हती. निकाल लागले तेव्हा त्याचं विश्लेषण करताना या गोष्टी समोर आल्या. मोदी यांनी या 3 नव्या मतपेढ्याने जुन्या जातीपाती धर्माच्या मतपेढ्यांना सुरुंग लावला आणि एका बाजूला भाजपसाठी मोदींनी नव्या मतांचे गठ्ठे तयार केले आणि त्यातून जुन्या जातीपातीच्या मतपेढ्यांना निकालात काढलं. मग सगळी जुनी गणितं विस्कटली आणि नवीन गणितं आकाराला आली, असं भाऊ तोरसेकर यांचं म्हणणं आहे. 1991च्या निवडणुकीतील अर्ध्याहून अधिक मतदान पूर्ण झालेलं असताना एका प्रचारसभेत माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची घातपाती हत्या झाली आणि त्याचा नंतरच्या मतदानावर खूप परिणाम झाला, प्रभाव पडला. पूर्वार्धात मागे पडलेल्या काँग्रेस पक्षाला नंतरच्या मतदानात कमी जागांमध्ये अफाट यश मिळून तो लोकसभेतील सर्वात मोठा पक्ष बनला.
अशा अनपेक्षित घटना ऐनवेळी निवडणुकांना प्रभावित करू शकतात, पण प्रत्यक्ष मतदानापूर्वी 4 महिने आधी असलेल्या परिस्थितीच्या आधारे आपण केलेले राजकीय आकलन अंदाज आहे. आणि तशीच परिस्थिती राहिली तर माझ्या अपेक्षेनुसार भाजप 325 ते 350 जागांचा पल्ला नक्की गाठणार, असा भाऊ तोरसेकर यांचा दावा आहे. फक्त भाजपच नव्हे तर इतर राजकीय पक्ष, राजकीय नेते, कार्यकर्ते, सर्वसामान्य मतदार, राजकीय अभ्यासक, विश्लेषक, पत्रकार, विद्यार्थी, प्राध्यापक अशा सर्वांसाठीच फक्त मोदीच हे पुस्तक अभ्यास आणि गृहपाठ म्हणून उपयुक्त आहे. 166 पृष्ठांच्या पुस्तकाचं मूल्य 200 रुपये आहे आणि हे पुस्तकही मोरया प्रकाशन यांनी प्रकाशित केलं आहे. मित्रांनो, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच शेजो उवाच चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या एका नव्या भागात. नमस्कार.